विकास आणि सुरक्षा हा माझ्या कामाचा अजेंडा राहील, नामदार नितेश राणे यांचं प्रतिपादन. विकास करत असताना सागरी सुरक्षा ही फार महत्त्वाची आहे. सागरी मार्गाने होणारी अतिक्रमणे, 26/11 सारखे हल्ले हे पाहता विकास आणि सुरक्षा हा माझ्या कामाचा अजेंडा राहील, असं नामदार नितेश राणे यांनी सांगितलं. नामदार नितेश राणे यांनी नुकताच मत्स्य व बंदर विकास मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला. त्याप्रसंगी पत्रकार परिषदेत ते बोलत होते. किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणावर जिहादी मानसिकतेची लोकं कारवाया करीत आहेत, त्यामुळे देशाला आणि राज्यालाही धोका निर्माण होऊ शकतो. म्हणूनच या सर्व गोष्टींचा आढावा घेत मी काम करेन, असंही ते यावेळी म्हणाले. किनारपट्टीचा विकास करून मच्छीमारांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच बंदर खात्याच्या माध्यमातून रोजगाराला चालना देण्याची संधी चालून आली असून या संधीचं सोनं करणार, असं नामदार नितेश राणे यांनी यावेळी सांगितलं.
सर, पहिल्यांदाच कोकणातला मंत्री जो आहे तो मत्स्य आणि बंदर विभागातील महत्वाचं खातं तुम्हाला मिळालेलं आहे. सर, काय सांगाल, किती एक्साइटमेंट आहे?
माहिती थोडी चुकीची आहे. ह्याच्या अगोदर हेच खातं माझे वडील सन्मान्य राणे साहेबांनी 95च्या शिवसेना BJPच्या सरकारमध्ये त्यांना मत्स्य आणि बंदरे खात्याची दोन्ही खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती.
हां, परत
आता ही खात्याची जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे आणि <clears throat> मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्वच वरिष्ठांना मनापासून मी आभार मानतो की माझ्या खांद्यावर एवढ्या दोन मोठ्या खात्यांची जबाबदारी त्यांनी आज टाकलेली आहे.
राणेंकडे.
या दोन्ही खात्याच्या माध्यमातून किनारपट्टीचा तर विकास निश्चित पद्धतीने होईल. किनारपट्टीकडे राहणारे आमचे मच्छीमार बांधव आहेत, त्यांचे कुटुंब आहे, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी निश्चित पद्धतीने फायदा होईल. बंदर या खात्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राकडे येणारा रोजगार, उद्योग ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना देण्याची फार मोठी संधी या निमित्ताने माझ्याकडे चालून आलेली आहे. वाढवण बंदर जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याही गोष्टीला हातभार लावण्याचं काम किंवा संधी ही मला ह्या निमित्ताने भेटलेली आहे. म्हणून या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करेन.
सर, आज पदभार स्वीकारल्यानंतर तुम्ही आढावा बैठक देखील घेतलेली आहे. नेमकी काय आढावा बैठक झाली?
एकंदरीत दोन्ही खात्यामध्ये नेमकं काय चाललं आहे, आपण कुठून सुरुवात करायची आणि मागचा प्रवास कुठपर्यंत आलेला होता, या सगळ्या गोष्टीचा आढावा ह्या निमित्ताने मी घेतलेला आहे. शेवटी पुढे प्रवास करण्याच्या अगोदर नेमकं आता परिस्थिती काय आहे, आपल्याला कुठली मदत पाहिजे, आपण या खात्याला पुढे घेऊन जाण्यासाठी, या खात्यामध्ये अजून प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये <clears throat> वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांना काय मदत हवी आहे, काही गोष्टी निर्णय घेण्यामध्ये काही उशीर झालेले आहेत, काही प्रस्ताव रेंगाळलेले आहेत, त्याला चालना मी माझ्या माध्यमातून कसा देऊ शकतो मंत्री म्हणून या खात्याच्या, त्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली.
हं. हं.
माझ्या काही अपेक्षा आहेत, माझी एक काम करण्याची पद्धत आहे, त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे.
हं. हं.
त्यांना काही गोष्टी मला ज्या अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, जेणेकरून हे खातं चालण्यापेक्षा पळलं पाहिजे दोन्ही खातं.
हं. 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 हं.
लोकांच्या फार अपेक्षा या खात्याकडे आहेत आणि आज मी मंत्री झाल्यामुळे अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत, ज्याची जाणीव मला आजूबाजूच्या लोकांकडून होते.
हं. हं.
एका बाजूला विकास ते दुसऱ्या बाजूला सुरक्षा, ह्या दोन विषय माझ्या अजेंड्यावर आहेत.
हं.
विकास करत असताना सागरी सुरक्षा ही फार मोठा विषय आपल्या सगळ्यांसमोर आहे.
हं.
किनारपट्टीवर होणारा अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून आपल्या सुरक्षेकडे निर्माण होणारा प्रश्नचिन्ह, 26/11 सारखे हल्ले आपल्या नजरेसमोर आहे, ज्याच्यामुळे आपण सगळेच हादरलो होतो.
हं.
आता ही किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ॲक्टिव्हिटीज करतात, व्यवहार करतात, ज्याच्यामुळे आपल्या देशाला, राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होऊ शकते, प्रश्न निर्माण होऊ शकतात.
हं. हं.
तर ह्या सगळ्या पद्धतीची जी अतिक्रमणं आहेत, काही ज्या असे ॲक्टिव्हिटीज चालतात ज्याच्यामध्ये देशाला आणि राज्याला काही धोका निर्माण होऊ शकतो का, ह्या काही गोष्टी आहेत. मग ह्या सगळ्या बाबतीचा आढावा आणि माझी काय मानसिकता आहे, माझी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत.
हं.
सर, स्वतः ग्राउंडवर जाऊन या संदर्भातला ॲक्शन प्लॅन बघण्याचा आपला काही मानस असेल का, की ज्या पद्धतीनं किनारपट्टीवर लोक वाढत आहेत किंवा जसं आपण म्हणालात की जिहादी ॲक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्ही स्वतः तिथे जाणार का?
बघा, शेवटी मी ग्राउंडचाच कार्यकर्ता आहे, ज्याला आज मंत्रिपद मिळालेलं आहे.
हं.
आणि फक्त मी न जाता मी माझ्या कमिशनर लेवलपासून त्या खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत हेच सांगितले की प्रत्येकाने ग्राउंडवर उतरलं पाहिजे, सरप्राईज व्हिजिट या झाल्याच पाहिजेत.
हं.
त्या सरप्राईज व्हिजिटच्या माध्यमातून काही गोष्टी जी आपल्या नजरेसमोर येतील त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन झालं पाहिजे. म्हणून सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखाने वेळ सांगणार नाही, पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे. कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सुरक्षा किंवा सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे, राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, एवढा धाक माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने तयार करणार आहे.
हं.
गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे. आज निव्वळ फक्त 5च आहेत.
हो.
पूर्ण किनार 720 च्या स्क्वेअर मीटर ह्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त 5च आहेत. ह्या पुरेशा नाहीत, आम्हाला वाढवायच्या आहेत, आम्ही त्या वाढवून घेणार, जेणेकरून उद्या कुठलीही घटना घडली स्पॉटवर त्याचा निकाल लागला पाहिजे, स्पॉटवर त्याची शासन झालं पाहिजे. बाहेरून येणाऱ्या ज्या ह्या बोटी आहेत, ज्या मोठ्या मोठ्या ट्रॉलर आहेत, ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना फार मोठा त्रास आहे आणि तो कायदाच आहे. कायद्याच्या बाहेर आम्ही काय बोलणार नाही, कायद्यावर बोटच ठेवून आमचा मंत्रालय चालणार आहे. ज्या अर्थी <clears throat> ज्या पद्धतीने जो नियम सगळ्यांना लागतो तो बाहेरच्या ट्रॉलरना पण लागणार, LED फिशिंगवाल्यांना लागणार. पण प्रत्येक जिल्हा रायगड, मुंबई म्हणजे रायगड, sindhudurg, रत्नागिरी या प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. कुठे कुठे पर्सनेट चालतात, कुठे मिनी पर्सनेट चालतात आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक मच्छीमारी चालते. प्रत्येकाला उदाहरण पारंपरिक मच्छीमार कसे जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं होतं. कोणीही कोणाच्या पोटावर लात मारणार नाही एवढी काळजी आम्ही आमच्या माध्यमातून घेणार.
हिंदी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.